नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आपली रेसिपी आहे साधी सिंपल भेंडीची भाजी. ही नवधारी भेंडी आहे, गावठी म्हणजे भेंडी आहे, पण याची भाजी खूप छान होते. तर मी ते भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि थोडीशी चिरून घेतली आहे. मी एक दाखवते तुम्हाला. जास्त मोठी नाही ठेवायची, ही भेंडी मोठी दिसली तरी कोवळी असते अशी. असे मी चिरून घेतले. मी त्यात ही भेंडी सर्व चिरून घेतली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे, गॅस चालू केला आहे. त्याच्यामध्ये थोडं एक चमचा भरून तेल घालायचं आहे, जास्तही नाही. आणि जी चिरून भेंडी घेतली आहे ती घालून घ्यायची आहे आपल्याला. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे आणि भेंडी भाजून घ्यायची आहे. अशी भाजून भेंडी घेतली की त्याचा तो चिकटपणा असतो तो थोडा कमी होतो. असं या भेंडीला जास्त चिकट नसते भेंडी. आता इथे मी भेंडी सर्व भाजून घेते. इथे आता 2 ते 3 मिनटं मी भेंडी भाजून घेतली आहे. त्याचा थोडा चिकटपणा कमी झाला ना की तेवढेच भाजायची, जास्त पण आपल्याला नाही भाजायची आहे. आता इथे भेंडी भाजली गेली आहे, मी काढून घेते. इथे आता मी भेंडी काढून घेतली आहे तव्यातून आणि तोच तवा मी गॅसवर परत ठेवला आहे आणि गॅस चालू केला आहे. आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. जशी भाजी असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल घाला. इथे आता अशी पाव किलो भेंडी आहे, मी ते छोटे 4 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम होत आहे. मी ते एक कांदा चिरून घेतला आहे, एक मोठा कांदा आहे आणि हे 4 हिरव्या मिरच्या आहेत, त्या पण अशा कापून घेतल्या आहेत. कांदा आणि मिरची आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची आहे. गॅस थोडा मीडियम ठेवायचा. कांदा आणि मिरची, कांदा थोडासा लाल करून घ्यायचा आहे. इथे आता मी कांदा लाल करून घेतला आहे, हलकासा लाल आणि शिजला गेला आहे कांदा. आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, चमचा एवढी, आणि मिक्स करून घ्यायचे. हळद घालून मिक्स करून घेतले. आता जी आपण भेंडी भाजून घेतलेली ती घालायची याच्यामध्ये. आणि मिक्स करून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा आहे. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. जशी भाजी असेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घालून घ्या. अर्धा चमचा घातला आहे मीठ. मी 2 कोकम घेतले, ते असे 2 तुकडे करून घालते.
भेंडीच्या भाजीला कोकम घालायचं, त्याच्यामुळे चव मस्त छान वाटते अशी. इथे कोकम घातलं, मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, अशी परतून घ्यायची सगळ्या बाजूने. कोकम मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. इथे आता मी भाजी अशी परतून घेतली व्यवस्थित, सगळीकडे थोडी पसरून घ्यायची अशी. गॅस कमीच ठेवायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवायचं आहे, शिजून घ्यायची. भेंडी शिजली गेली पाहिजे. इथे मी भेंडी झाकण ठेवून शिजत ठेवलेली आणि एकदा आपण आता परत परतून घेऊया. भेंडी तशी लगेच शिजते, त्याला काही वेळ लागत नाही भेंडी शिजायला. इथे भेंडी शिजली गेली आहे. आता आपल्या याच्यामध्ये हे ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं. खोबरं घातलं, सगळीकडून मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित अशी. आता खोबरं घातले त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं 1 ते 2 मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे, खोबरं पण शिजलं गेलं पाहिजे ना. इथे आपली भाजी तयार झाली आहे गावठी भेंड्याची. करायलाही सोपी आहे आणि खायला तितकीच सुंदर वाटते, भाजी चवीला असते. जर तुम्हाला माझी रेसिपी भेंडीची भाजीची आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.